हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आपला आपणासमोर सादर करीत आहे. आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास ज्येष्ठ. उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर आषाढ मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून सहा मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. उद्या पहाटे तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पात करण आहे. दुपारी चार वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य प्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधे नाम संवत्सरे दक्षिणायनी सौर वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे आद्रा नक्षत्र ध्रुव योगे चतुष्पात करणे अमावस्या शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडले. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत. प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, पायभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी येतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नवीन मुहूर्त निर्माण करू नये, कारण त्याने आपल्याला काही साध्य होणार नाही मित्रांनो. जे पंचांगात आणि व्हिडिओमध्ये दिलेले मुहूर्त आहेत तेच आपल्याला घ्यायचे आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती मित्रांनो आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिनविशेष दर्श अमावस्या आहे. अग्नी पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार आहे. जे रेग्युलर आहे तेच करू शकते. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपल्याला काही महत्वाची कामे यशस्वी करायची असतील तर ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण राहूचा प्रभाव आपल्याला यश मिळवून न देण्यामध्ये असतो मित्रांनो. प्रमुख वक्रीगर शनी वक्री आहे मित्रांनो, ते लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.